आजवर पौराणिक कथा आपण केवळ पुस्तकांमधून वाचत आलोय. मात्र गेल्या काही वर्षात पौराणिक कथा ॲनिमेशनच्या जादूमुळे सिनेमाच्या स्वरूपात पाहायला मिळत आहेत. विष्णू पुराण, नरसिंह पुराण आणि भागवत पुराणावर आधारित असलेल्या या चित्रपटाला लोकांकडून देखील मोठा प्रतिसाद मिळतोय. दिग्दर्शक अश्विन कुमार यांनी बनवलेला महावतार नरसिंहा या चित्रपटाला प्रेक्षकांचा तुफान प्रतिसाद मिळतोय. IMDbच्या माहितीनुसार महावतार नरसिंहचे बजेट 40 कोटी रुपये होते, तर या ॲनिमेटेड चित्रपटाने जगभरात तब्बल 304.2 कोटी रुपयांची कमाई केली आहे. भारतातच या चित्रपटाचं नेट कलेक्शन हे 235 कोटी रुपये झालं आहे. जिथे बॉलिवूडचे मोठे कलाकार अजूनही 300 कोटींचा आकडा गाठण्याचे स्वप्न पाहत आहेत, तिथे 25 जुलैला प्रदर्शित झालेल्या या चित्रपटाने झेंडाच रोवलाय. हा आतापर्यंतचा सर्वाधिक कमाई करणारा भारतीय ॲनिमेटेड चित्रपट ठरला आहे. एवढंच नाही तर IMDbने या चित्रपटाला 10 पैकी तब्बल 9.2 अशी उत्कृष्ट रेटिंग दिली आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी त्याचं काय महाराष्ट्राला आत्ताच सबस्क्राईब करा.